प्रदूषणाबाबत नवा वाद निर्माण होतोय. गोदावरी नदी प्रदूषित नाही, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने हा अहवाल दिलाय. सामाजिक कार्यकर्त्यांच्या अहवालावर आक्षेप घेण्यात येतोय. गोदावरी प्रदूषण मुक्त करण्यासाठी अनेक संस्थांकडून प्रयत्न केले जात आहेत. गोदावरी नदीतील पाणी प्रदूषित नाही असा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केल्याने यावर नदीच्या प्रदूषण मुद्द्यावरती काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलाय.
वॉटर क्वालिटी इंडेक्समध्ये वेटेज दिलेलं आहे. प्रत्येक पॅरामीटरला एक स्वतःचं वेटेज आहे. त्या वेटेजनुसार हा वॉटर क्वालिटी इंडेक्स जनरेट केला जातो आणि वॉटर क्वालिटी इंडेक्सनुसार ठरलं जातं की हे चांगली स्ट्रेच आहे का मीडियम स्ट्रेच आहे का पोल्युटेड स्ट्रेच आहे, हे त्या वॉटर क्वालिटी इंडेक्स प्रमाणे ठरतं. आणि अशा पद्धतीचं आपण प्रत्येक महिन्याला गोदावरी नदीचे सॅम्पल्स कलेक्ट करतो, अनालिसिस करून त्याचे रिझल्ट आपल्या वेबसाईटवर असतात, सगळ्यांना अवेलेबल आहे.
पिछले दस पंद्रह साल से जो हम लोग चिल्ला चिल्ला के कह रहे थे कि गटर छोड़ा जा रहा है, ई टी पी नहीं है, पूरी इंडस्ट्रीज का वेस्ट इसमें आ रहा है और इतना ज्यादा पोल्यूट पोल्यूशन के ऊपर हम लोग शोर कर रहे थे, अवेयरनेस कर रहे थे, लेकिन एम पी सी बी ने अपना जो डाटा दिया है उसने पूरा गेम ही पलट के रख दिया। ये आप एम पी सी बी का डाटा देखेंगे तो बी ओ डी लेवल जो पीने का पानी होता है वो पांच तीन के आसपास होना चाहिए। इन्होंने बी ओ डी लेवल तीन का दिखा के ये बता दिया है कि पूरी गोदावरी, वालदेवी, नंदिनी रिवर का पीने का पानी है, मतलब इतनी साफ है, लेकिन सिर्फ पेपर पर।
अनेक वर्षांपासून गोदावरी नदीला प्रदूषण मुक्त करण्यासाठी एकीकडे स्थानिक पातळीवरती म्हणजे स्थानिक प्रशासन प्रयत्न करत असताना दुसरीकडे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने मात्र गोदावरी नदी प्रदूषित नाही अशा पद्धतीनं हे दावा केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मी नाशिकच्या या रामकुंड परिसरामध्ये आहे. खरंच याच परिसरामध्ये कुंभमेळ्यासारखा एक मोठा धार्मिक जो कार्यक्रम आहे ते सुद्धा पार पडतो. खरं तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून वॉटर क्वालिटी इंडेक्स हे चेक करण्यात येतो आणि त्याच आकडेवारीमध्ये गोदावरी नदी हे प्रदूषित नाही अशा पद्धतीचा दावा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून करण्यात आलेला आहे. गोदावरी नदी परिसरातील जवळपास सहा ठिकाणाचे वॉटर क्वालिटी इंडेक्स हे एम पी सी बी कडनं चेक करण्यात आलेले आहेत आणि त्याच या सगळ्या तपासणीमध्ये नदीतलं पाणी हे अस्वच्छ नाही किंवा गोदावरी नदी हे प्रदूषित नाही अशा पद्धतीचा एक निकाल असेल किंवा माहिती असेल ते एम पी सी बी कडनं देण्यात आलेलं आहे. या सगळ्या प्रोसेसवरती या प्रदूषणाच्या मुद्द्यावर काम करणारे सामाजिक कार्यकर्त्यांनी मात्र आक्षेप घेतलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण या सगळ्या प्रदूषणाच्या मुद्द्यावरती लढतोय. गोदावरी नदी हे प्रदूषित आहे, अनेक जणांनी हे मान्य केलेलं आहे. इतकंच नव्हे तर अनेक नाले असतील, गटारी असतील, या सगळ्या या गटारी आणि नाल्यामधलं जो पाणी आहे तो थेट गोदावरी नदीमध्ये येतो, त्यामुळे गोदावरी नदी हे प्रदूषित आहे. जिल्हाधिकारी असतील किंवा मुख्यमंत्री असतील या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालून या सगळ्यावरती काय नेमकं निर्णय घेतात किंवा या सगळ्या वॉटर क्वालिटी इंडेक्सचा जो संपूर्ण प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेची चौकशी आणखीन एकदा करण्यात येतो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.